अगदी जाणती माणसं आहात. महाराज तुम्ही म्हणाल ताई वर्षश्राद्धाच्या कीर्तनात तुम्ही कीर्तनकार सांगत असता की हा देह नाशिवंत किंवा नाशिवंत देह जाणार सकळ आणि आयुष्य खातो काळ सावधान. ताई तुम्हीच कीर्तनांमध्ये सांगता की हा देह नाशिवंत आहे, जो जन्माला आला तो मरणार आहे, उपजली पिंड मरण सांगते, जन्माला आला की जावं लागतंय. मग ताई तुम्ही तर सांगताय की आपापला एक देव करून घेतला की सुख नावाची गोष्ट प्राप्त होते, एक देव करून घेतला की त्या देवाच्या नावाचं वेड या मनाला लागतं आणि देवाच्या नावाचं वेड मनाला लागलं की तुमचा भगवान परमात्मा आम्हाला काय करतो, अविनाशी बनवतो. मग ताई आम्ही मरणार नाही का हो?
मरणार तर सगळीच आहेत.
आम्ही मरणार नाही का? पण ऐका, जो जन्माला आलाय त्याला जावं तर लागणार आहे. देव गेलाय, देवाचा बाप गेलाय, तर आपल्यासारख्यांची काय कथा. पण अविनाशी नेमकं कसं बनवतो ऐका. कारण बाबा लोक एवढे विचित्र निघाले. मी असंच कीर्तनात सांगितलं, म्हणलं जो जन्माला आलाय त्याला जावं लागतं. एक असं कडक कपड्यावाला उभा राहिला, म्हणलं ताई मी मरण का हो? म्हणलं का तुम्ही कोण आहेत नेमके? म्हणलं काय नाही, मी माझे सरपंच आहे. अरे येड्या, देव गेलाय, देवाचा बाप गेलाय, आपल्यासारख्यांची काय कथा आहे. पण ऐका, ज्यांना ज्यांना वाटेल की देव अविनाशी बनवतो मग आम्ही मरतोय, मग अविनाशी नेमकं कसं? तर शेवटच्या चरणामध्ये तुकोबाराय म्हणतात की तुका म्हणे एका मरणीची सरे आणि उत्तमची उरे कीर्ती मागे. बघा, हे नाशिवंत शरीर सोडून जरी आम्ही गेलो तरी आमची उत्तम कीर्ती पाठीमागं अविनाशी राहते. कारण जर विचार केला तर बाळूमामा आमच्या नात्याने कुणी सुद्धा लागत नव्हते, बरोबर आहे ना बाबा? आजोबा नव्हते, काका नव्हते, मामा नव्हते, चुलते नव्हते, कुणी सुद्धा नव्हते. तरी सुद्धा आज हजारोचा समाज या रानमाळामध्ये माझ्या मामा समोर का येतोय बरं? कारण जन्माला आल्यापासून फक्त इतरांच्या हिताचा विचार केला, स्वतःचा प्रपंच नाही केला. या जगाचा प्रपंच करण्याकरता माझ्या मामाने जन्म घेतला, म्हणून आज आम्ही सगळे मामांच्या दरबारात इथं जमा झालेलो. बघा, मामांना मामा शरीर रूपाने जरी आपल्यामध्ये नसले तरी मामांची उत्तम कीर्ती मात्र या जगामध्ये अविनाशी आहे.
गेले दिगंबर ईश्वर विभूती, गेले दिगंबर ईश्वर विभूती हो, राहिला त्या कीर्ती जगामाधी माझी, राहिला त्या कीर्ती जगामाधी.
गेले दिगंबर ईश्वर विभूती, केले दिगंबर ईश्वर विभूती, राहिल्या कीर्ती जगामाजी, जगामाजी राहिल्या कीर्ती जगामाजी. केले दिगंबर ईश्वर विभूती, दिगंबर ईश्वर विभूती, केले दिगंबर ईश्वर विभूती, केले दिगंबर ईश्वर विभूती, राहिल्या कीर्ती जगामाजी, जगामाजी राहिल्या कीर्ती जगामाजी.
गेली दिगंबर ईश्वर विभूती आणि राहील या त्या कीर्ती जगा माझी. बघा, अभंगाचा सरळ सरळ भावार्थ माझ्या बुद्धीप्रमाणे सांगण्याचा प्रयत्न केला आहे, कारण प्रत्येकाच्या बुद्धीनुसार अभंगाचा भावार्थ हा वेगवेगळा निघू शकतो. कारण वाणी सामान्य व्यक्तीची नाही, वाणी माझ्या जगद्गुरु तुकोबारायांची. आजही तुकोबारायांच्या अभंगावरती, अभंगातल्या एका एका चरणावरती, चरणातल्या एका एका शब्दावरती महिना महिना कीर्तन आणि प्रवचन करणारी विद्वान माणसं अजूनही हयात आहेत. त्यांना अभंगाचा भावार्थ कळाला नाही तर माझ्यासारख्या पामराला काय कळावा. या न्यायानं मला जसं सुचेल, मला जसं उमगेल तसा अभंगाचा भावार्थ तुमच्या समोर मांडला. हे पहा, आता प्रत्येकाने आपले दोन्ही हात वरती करायचे. ज्याला ज्याला वाटतंय ना आपण माणूस आहे, ज्याच्या ज्याच्या कानापर्यंत आवाज जातोय अशा प्रत्येकाने कलाकार सोडून सगळ्यांनी हात वरती करायचे. आणि.